नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आवडत्या Scholar यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत माझा आवडता खेळ या विषयावर अतिशय छान असा निबंध. माझा आवडता खेळ रस्सीखेच. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. मी खूप खेळ खेळतो, पण रस्सीखेच हा खेळ मला सर्वात जास्त आवडतो. खेळ खेळल्याने व्यायाम होतो, मन प्रसन्न होते. रस्सीखेच हा एक मनोरंजक खेळ आहे. हा खेळ खेळण्यासाठी मोकळे मैदान लागते. मुलांच्या संख्येची अट नसते, पण दोन्ही गटात समान संख्या असली पाहिजे. हा खेळ स्त्री, पुरुष, मुले, मुली सर्वांना खेळता येतो. या खेळासाठी एक मजबूत लांब रस्सी लागते. मधोमध एक रेषा आखली जाते. जो गट रस्सीसोबत ओढला जाऊन रेषेच्या पलीकडे खेचला जातो तो गट पराजित होतो. गटातील सर्वात ताकदीच्या खेळाडूने रस्सीच्या शेवटच्या टोकाला घट्ट पकडून ठेवणे आणि सगळ्यांनी मिळून रस्सी खेचणे गरजेचे असते. हा खेळ मित्रमैत्रिणींबरोबर खेळायची मजाच वेगळी आहे. या खेळामुळे ताकद वाढते, म्हणून रस्सीखेच हा खेळ मला खूपच आवडतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कोणता खेळ आवडतो ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.